मी आर डी मी आर डी रावसाहेब, कार्यकारी अभियंता प्रभारी, अ, जिल्हा परिषद नांदेड. अ, आज सध्या स्थितीमध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत बाराशे चौतीस योजना आपण अ, हाती घेतलेल्या आहेत. त्यान्वये आप- आज सध्या स्थितीमध्ये अ, सहाशे शहात्तर गावांमध्ये नळ पाणी पुरवठा योजना सुरू आहे सध्या स्थितीमध्ये व पाचशे अकरा योजना आपले फिजिकली पूर्ण झालेले आहेत व इतरत्र कामे आपले अ, प्रगतीपथावरती आहेत.
तर मागील आर्थिक वर्ष ग्रामीण पाणी पुरवठ्यात किती निधी मिळाला होता?
मागील आर्थिक वर्षामध्ये आपल्याकडे चौतीस कोटी प्राप्त झाले होते. त्यामुळे आपण अ, निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे.
तर किती निधी खर्च झाला सर्व?
संपूर्ण निधी खर्च करण्यात आला
तर पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये गुणवत्ता आणि आरोग्य बाबतीत काय अ, तुमच्या वतीने पाऊल उचलण्यात आलं?
आहे. गुणवत्ता, जलजीवन मिशनमध्ये गुणवत्तेसाठी आपण अ, टाटा थर्ड पार्टी आपण अ, नियुक्त केलेली आहे शासनातर्फे. तसेच वॅपकॉस आणि नाबार्ड हे वारंवार साईट व्हिजिट करतात त्या कामावरती. आम- तसेच आमचे अ, कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, डेप्युटी इंजिनियर्स वारंवार साईटवरती जाऊन कामाचा दर्जा उच्च उच्चतम राखण्यासाठी अ, काम करतो आपण.
तर पाणी फाउंडेशन काही सहकार्य भेटतं का?
नाही, अ, मुख्यतः आमचा फोकस जलजीवन मिशन वरती असल्यामुळे अ, पाणी फाउंडेशन हा विषय वॉटर इन इन्क्रीजिंग ऑफ वॉटरवरती बेस आहे. त्यामुळे ही कामं झाल्यानंतर आम्ही त्यामध्ये आपण हे करूया.
तर विशेषतः ग्रामीण भागामध्ये पाणी शुद्धीकरणासाठी कोणती उपकरणे आपल्याला वापरली जातात?
पाणी शुद्धीकरण अ, पाणी शुद्धीकरण करण्याकरिता सध्या स्थितीमध्ये क्लोरिनेशनचे आपले प्लांट लावण्यात आलेले आहेत जलजीवन मिशन योजनेअंतर्गत. असे आपल्याकडे सातशे तीन क्लोरिनेटर्स इन्स्टॉल झालेले आहेत व तीनशे तेहतीस शिल्लक आहेत.
तर नांदेड जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठा जलजीवनच्या बऱ्याच योजना आहेत, काही ठिकाणी चालू आहेत, काही बंद आहेत, काही नागरिक तक्रारी करत आहेत. तर एक अधिकारी म्हणून हे कसं वाटतं, तुमचं पाऊल कसं असेल?
हम्म. ते- यामध्ये कसं आहे, मुख्यतः अ, आपले बाराशे चौतीस योजने अंतर्गत आपले एकशे वीस कामे सध्या स्थितीमध्ये सुरू आहेत. त्यानंतर निधीचा फ्लो कमी झाल्यामुळे व संबंधित कंत्राटदारांना निधी वेळेत प्राप्त न होत नसल्यामुळे थोडीशी अडचण निर्माण होत आहे. पण त्या अन्वये आम्ही पाठपुरावा करून संबंधित कंत्राटदारांना वारंवार सूचना देऊन अ, कामे प्रगतीत ठेवून अ, विहित मुदतीमध्ये पूर्ण करण्याचा आम्ही अ, प्रयत्न करत आहोत.